शरद पवार म्हटले की महाराष्ट्राचे मणिपूर करू नका हे आग लावणारं स्टेटमेंट आहे प्रकाश आंबेडकर आमच्या मागण्या काहीच नाहीत जरांगे पाटील यांनी जी माहिती मागितली आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे मराठा समाज जरांगेंना पाठिंबा देतो मराठा समाज दे म्हणतो की आम्ही ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार नाही तर ओबीसीचा माणूस म्हणतो की आम्ही मराठा समाजाला मतदान करणार नाही हे सर्व आमच्या लक्षात आलेलं आहे काही जण फायदा घेऊन सामाजिक भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहेत आरक्षण नेमकं कोण देऊ शकतं कशाच्या आधारावर देऊ शकते शरद पवार म्हटलं की महाराष्ट्राचं मणिपूर करू नका हे आग लावणारं स्टेटमेंट आहे ही चेतावणीखोर वक्तव्य आहे आम्हाला सत्तेवर बसवा आम्ही आरक्षणाचा प्रश्न सोडवतो ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळा आहे यात्रा आपल्या ज्या मागण्यांसाठी ज्या उद्देशासाठी ही यात्रा काही मागणी आमच्या काहीच नाही मी असलं जरांगी पाटील यांनी मागणी मागितलेली आहे की मराठा समाजाला उद्देशीतून आरक्षण मिळावं गावामध्ये दोन तट झालेले आहेत एक मराठा समाजाचा आहे जो जनांगेला पाठिंबा देतो आणि दुसरा तट जो आहे तो सीचा आहे तो विरोधात हे, हे मतभेद युवरा टोंकाला पुसलेले आहे मराठा समाज असं म्हणतो की आम्ही ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार आणि ओबीसीचा माणूस असं म्हणतो की आम्ही मराठा समाजाला मतदान एक देऊ एकमेकाला मतदान देणार आमच्या असता लक्षात आलेलं आहे की जण त्याचा फायदा होतो राजकीय भांडणाला सामाजिक वळण घेण्याच्या परिस्थितीमध्ये आहे आणि म्हणून ही याचना काढण्याच्या भाजपाचा असा जो उद्देश आहे आरक्षण नेमकं कोण येऊ शकतं कशा पद्धतीने देऊ शकतं आणि त्याचा फायनल निकाल कोणाचा या संदर्भात आम्ही सर्व तर त्या ठिकाणी आणि दुसरं आम्ही गरीब मराठा जो आहे त्या गरीब मराठ्याला मराठ्यांशी आम्ही संवाद साधतो हे नेमकं भांडण कोणाचं आहे डी सीच्या मराठ्यांचं भांडण आहे का की हे भांडण श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा ह्याच्यामधलं आहे बघा गरीब मराठ्यांचं म्हणजे धनंजय पाटील यांच्याबरोबर जो मराठा आहे तो असं म्हणतो की आम्हाला सातत्याने दावलण्यात आले आम्हाला साधनंच मिळाली नाही किंवा आम्ही असं त्यांना विचारतो की ओबीसी हा सत्तेमध्ये होता का आणि त्याच्याकडे ही साधनं होती का आणि त्याच्याकडे ही जर साधनं नसतील तर त्यांना दोष देता येत नाही की ज्यांच्याकडे साधनं होती त्यांना तुम्हाला दोष द्यावा लागेल आणि ते म्हणजे इथला श्रीमंत मराठा हा सत्तेमध्ये होता त्याला तुम्ही दोष दिला आणि त्याच्याशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात असणारा ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांच्या लक्षात यायला लागल्या आणि गंगा माजवण्याचा जो एक प्रकार होता इथे तो आता बहुतेक माझ्यानं संपला असतो त्या ठिकाणी मराठा आणि ओबीसीला तुम्ही म्हणतात की वाद लावून काही लोक फायदा उतरण्याचा प्रयत्न करतात मग ते कोण आहेत राजकीय पक्ष आहेत का नेते राजकीय पक्ष आहेत कोणते आता शरद पवारांचं स्टेटमेंट आलं की महाराष्ट्राचं मणिपूर करू नका एक स्टेटमेंट आग लावून दुसरं उद्धव ठाकरेंची असल्याची भूमिका आहे की तुम्ही नरेंद्र मोदीकरता जागा वाढवून घ्या आणि मग आपण मराठ्यांना ओबीसीमध्ये हो घेऊ आणि आरक्षण देऊ हे चिथवणीखोर आहे तर असे अनेक वक्तव्य जे येत आहेत ते तू मी असं मानतो की चिथवणीखोर आहे पण मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करेल की मतभेद त्यांच्यामध्ये जगू आहेत राजकीय मतभेद जगू आहेत ते राजकीय मतभेद सामाजिक मतभेद करू इच्छित हे मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक आरक्षण कोण देऊ शकतो देऊ शकतो कसं मागणी करतो ओबीसी देऊ शकतो नाही आगीचं म्हणालो की गरीब महाराष्ट्राने आम्हाला सत्यवरती बसवा ओबीसी बरोबर आम्हाला सत्यवरती बसवा आम्ही वंचित बहुजन आघाडीला सत्तेवरती बसवलं तर त्याचा मार्ग आम्ही काढतो ना ओबीसी कोणत घेणार नाही भूमिका भूमिका आरक्षणाचं ताट वेगळं जरांगी जरांगे असं मनाली होते की महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठामध्ये जो वाद आहे तो छगन भुजबळ न लावलेला आहे तिसरे